नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये वीस तारखेपासून पावसाळी वातावरण तयार झालं आहे आणि एकवीस तारखेला देखील बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण आहे आणि बेंगलोर, हैदराबाद तसेच महाराष्ट्र ह्या या ठिकाणी एक या पृष्ठभागावर एक हजार आठ इतका हेलिकॉप्टर दाब तयार होत आहे, लो प्रेशर. त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात देखील या काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल ते काही जिल्ह्यात चांगला जोरदार पाऊस पडण्याचे संकेत आहेत. परंतु शेतकरी मित्र, हा जरी अंदाज आता जरी असला तरी याचा प्रभाव हा खूपसा जाणवणार नाही महाराष्ट्रात, कारण काही जिल्ह्यांमध्येच याचा प्रभाव दाखवत आहे. आणि कालांतराने म्हणजे तसं पाहिलं असता एकवीस तारीख जसजसे जवळ येईल तस तसे काही एखाद्या वेळेस परत हवामानात बदल होऊ शकतात. परंतु शेतकरी मित्र, हा जरी लो प्रेशरचा पट्टा तयार झालेला असला आणि पाऊस जरी दाखवत असले तरी पावसाचे प्रमाण हे नगण्य राहण्याचा अंदाज आहे. आणि हे लो प्रेशर जवळजवळ एकवीस तारखे वीस तारखेपासून एकवीस, बावीस तसेच सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात तसेच तेलंगणा या राज्यामध्ये लो प्रेशर तयार होत आहे. या प्रभावामुळं बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा संकेत देखील हे एशियन मॉडेल दाखवत आहे. तर शेतकरी मित्र, वीस, एकवीस आणि बावीस या तारखांना हैदराबाद तसेच महाराष्ट्रामध्ये एक एक हजार सात हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर इतका दाब तयार झाला आहे. या प्रवाहामुळं महाराष्ट्रात नांदेड, लातूर तसेच चंद्रपूर या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याचे संकेत आहेत. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, आदिलाबाद या ठिकाणी देखील, चंद्रपूर आणि या ठिकाणी देखील बावीस तारखेला पावसाचे संकेत आहे. आणि तेवीस तारखेला देखील जवळजवळ महाराष्ट्रात फक्त सोलापूर साईडला थोडाफार पावसाचा अंदाज दाखवत आहे, कारण एक हजार आठ इतका इतका दाब तयार झाला आहे. तर हा दाब शेतकरी मित्र महाराष्ट्रात मार्च महिन्यात रोज याचा प्रभाव हा एक हजार आठ ते एक हजार सात इतका जाणवत आहे. त्यामुळं काही जिल्ह्यात पावसाचे वातावरण निर्मिती होत आहे, परंतु पाऊस येणंच असं काय शेतकरी मित्र, आता वातावरणात हा खूप बदल होत आहे. लो प्रेशर तयार होत आहे, परंतु पाऊस हा येणं शक्यतो येणार नाही. परंतु जसजसा सव्वीस सत्तावीस या तारखांना लो प्रेशर दाखवत आहे, परंतु अरबी समुद्र आणि बंगाल उपसागरात या ठिकाणी पावसाळे वातावरण नसल्यामुळं पाऊस येणं येणार नाही. तसेच शेतकरी असे ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.